Hey hello guys, welcome back to my mini vlog. तर हा व्हिडिओ ना काही दिवसापूर्वीचा आहे. ॲक्च्युली मी आणि माझ्या मामाकडची फॅमिली आम्ही सगळे गेलेलो आई रेणुका देवीच्या दर्शनाला, ते पण कर्नाटकामध्ये. आई रेणुका देवी हे माझ्या मम्मीच्या माहेरचं कुलदैवत आहे. सो त्या दर्शनासाठी आम्ही गेलेलो आणि त्यासाठी आम्ही आदल्या दिवशीच कर्नाटकात पोहोचलेलो आणि आमच्यासाठी घर बुक केलेलं. सकाळ सकाळी उठून आम्ही छान असं देवी दर्शन घेतलं आणि घरी जाऊन नैवेद्यासाठी पुरणपोळ्या पण बनवल्या. नंतर नैवेद्य दाखवण्यासाठी आम्ही पुन्हा एकदा मंदिरात आलो आणि तेव्हा नीम काढण्याची एक पद्धत असते, ती पण आम्ही पुरी केली. सो असं कडुलिंबाचा पाला निसवला जातो आणि त्याच्यावरती छान असं हे गाणं पण म्हणतात आणि सोबतच आम्ही देवीला नैवेद्य पण अर्पण केला. आणि त्यानंतर आम्ही तिथल्याच सा- शेजारच्या मंदिरामध्ये गेलो. तर ह्या मंदिरामध्ये ना एक श्रद्धा आहे की हा दगड उचलून डोक्याला लावल्यावरती आपल्या मनातली इच्छा आपण जी बोलतो ती पुरी होते. तर ह्या पूर्ण देवदर्शनाचा मोठा व्लॉग मी लवकरच चॅनलला अपलोड करणार आहे. सो त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि पुन्हा भेटूया एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.